मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे निकष हे काटेकोरपणे तपासायला सुरुवात केल्यानंतर आता नवी माहिती समोर आली आहे. या योजनेतील अटीनुसार दोन योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे राज्यातील नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता कमी मिळणार आहे. 1500 ऐवजी 500 रुपये या महिन्यापासून मिळतील. लाडकी बहीण योजनेतील अटींनुसार एका सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे या महिलांना नमो शेतकरी योजनेच्या रकमेनंतर शिल्लक राहणारी रक्कम मिळेल. राज्यात 8 लाख महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असल्याचं छाननीनंतर स्पष्ट झालं. आता या प्रस्तावावर आज मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळाली आहे. याच संदर्भात माहिती घेऊयात, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, एका योजनेचा लाभ, दोन योजनेचा लाभ एक व्यक्ती घेऊ शकत नाही, या अनुषंगाने आता काय परिणाम होणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात?
जवळपास 8.25 लाख अशा महिला आहेत ज्या लाडकी बहीण योजनेचा तर लाभ घेतच होती, परंतु त्याचबरोबर केंद्र शासनाच्या नमो शेतकरी योजना असेल किंवा एकल महिला योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, या ज्या वेगवेगळ्या योजना राज्य शासनामार्फत राबवल्या जातात त्याचा सुद्धा लाभ घेत होत्या. म्हणूनच आपण बघितलं जानेवारीपासून स्क्रुटनी सुरू झालेली आहे आणि या स्क्रुटनीमध्ये जवळपास 8.25 लाख अशा महिला आहेत ज्या या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेतात. उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6,000 रुपये हे केंद्र सरकार देतं, 6,000 रुपये हे राज्य सरकार देतं. यानुसार अशा महिलांना ज्यांच्या नावावर शेती आहे अशा महिलांना वर्षाला 12,000 रुपये मिळत होते. मग अशा महिलांना जर आपण बघितलं तर 6,000 रुपयाची तूट किंवा 6,000 रुपये जे आहेत ते कमी मिळत आहेत. लाडक्या बहीण योजनेचा जर निकष आपण लावला, लाडक्या बहीण योजनेमध्ये 18,000 रुपये मिळतात आणि नमो शेतकरी योजनेमध्ये महिलांना 12,000 रुपये मिळतात. मग हा जो 6,000चा फरक जो आहे, हा 6,000चा फरक हा लाडक्या बहिणीतून भरून काढावा असा एक प्रस्ताव राज्य शासनाकडे देण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावावर कदाचित आज निर्णय सुद्धा होऊ शकतो. आज मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि त्यामुळे जर हा निर्णय झाला तर या महिला थेट बाहेर फेकल्या जाणार नाही, परंतु सर्वाधिक लाभ आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर राज्यातल्या ज्या सगळ्या योजना यामध्ये सर्वाधिक लाभ जो आहे तो 18,000 रुपये वार्षिक अशा पद्धतीचा लाभ आहे आणि त्यामुळे ज्या महिला दुसऱ्या योजनांचा लाभ घेतात त्यांना सरसकट या लाडक्या बहिणी योजनेमधून बाहेर फेकल्या जाऊ नये यासाठी हा एक मध्यस्थ मार्ग काढण्यात आलाय. मधली जी काही तूट आहे ही तूट लाडक्या बहीण योजनेतून भरून काढली जाणार आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी योजना असो, एकल महिला योजना असो किंवा ladki bahin yojana असो, या सगळ्या योजनांपैकी जास्तीत जास्त लाभार्थी महिलांना ही वर्षाकाठी 18,000 रुपये मिळणार आहे हे यातून जवळपास स्पष्ट होत आहे. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबद्दल काही निर्णय होतो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बिलकुल प्रणाली, धन्यवाद या माहितीसाठी.
नागरिकांच्या हरकती सूचनांमुळे प्रभादेवी पुलाचं पाडकाम लांबणीवर पडलेलं आहे. हा पूल पाडून त्या ठिकाणी नवीन द्विस्तरीय पूल बांधण्यात येणार होता. त्यामुळे मंगळवारपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद केला जाणार होता. मात्र मुंबई वाहतूक पोलिसांच्या अहवालानुसार किंवा आवाहनानुसार पूल बंद करण्यासंबंधी मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या सूचना हरकती सादर झाल्या. मुंबईकरांच्या प्रवासाचा 125 वर्षांपासून कणा ठरलेला एल्फिन्स्टन रोड पूल आता बंद होतोय. वाहन चालकांसाठी पर्यायी मार्ग निश्चित करून प्रशासन मोकळं झालं तरीही लाखो पादचारी प्रवाशांचं काय असा सवाल उपस्थित होतोय. नियोजनात ढिसाळपणा केल्यानं नव्या पादचारी पुलाचं काम अर्धवट आहे आणि त्यामुळे मुंबईकरांची गैरसोय होतीये. प्रभादेवी पुलाच्या मुद्द्यावर आज उबाठा शिवसेनेकडून आंदोलन करण्यात येणार आहे. प्रकल्पातील विविध समस्या आणि स्थानिकांच्या सुविधांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. उन्हाच्या काहिलीनं त्रस्त असलेल्या लोकल प्रवाशांना मध्य रेल्वेनं खुशखबर दिली आहे. एसी लोकलच्या फेऱ्या वाढवण्यात येणार असून उद्यापासून त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. तुर्तास मध्य रेल्वेवर 6 एसी लोकल आहेत. त्यांच्या दिवसभरात 66 फेऱ्या होतात आणि आता या फेऱ्या 66 वरून 80 वर जाणार आहेत. उन्हाळ्यात बच्चे कंपनीपासून सर्वांनाच मे महिन्याच्या सुट्टीमध्ये वेध लागलेले आहेत. ते मामाच्या गावाला जायचं. आता लालपरीतून आपल्या गावाला जाता येणार आहे आणि त्यासाठी एसटीच्या रायगड विभागातून 16 जादा उन्हाळी बसेस सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विशेष म्हणजे या जाद्या बसेस 15 जूनपर्यंत सोडल्या जाणार आहेत. सोन्या चांदीच्या भावात वाढ कायम आहे. सोनं 94,000 प्रति तोळ्यावर पोहोचलंय. मागील आठवड्यापासून सोन्याच्या दरात पुन्हा वाढ सुरू झाली आहे. तर जीएसटी सकट एक तोळं सोनं घेण्यासाठी आता 96,820 रुपये मोजावे लागणार आहेत. दरमहा 7,500 रुपयांपेक्षा जास्त मेंटेनन्स शुल्क देणाऱ्या गृहनिर्माण सोसायट्यांमधील घर मालकांना आता 18% वस्तू आणि सेवा कर भरावा लागणार आहे. याकरता गृहनिर्माण संस्थेची वार्षिक उलाढाल 20 लाख रुपयांपेक्षा जास्त असायला हवी. या सोसायटीतील एखादा फ्लॅट मालक दरमहा 7,500 रुपयांपेक्षा जास्त मेंटेनन्स भरत असेल तर केवळ 7,500 रुपयांपेक्षा जास्त रकमेवरच नव्हे तर संपूर्ण मेंटेनन्सच्या रकमेवर 18% जीएसटी लागू होणार आहे. देशातील 7 प्रमुख शहरांमध्ये झालेल्या विक्रीमुळे जानेवारी ते मार्च महिन्याच्या तिमाहीच्या अखेरीस रिकाम्या घरांची संख्या वर्षानुवर्ष 4% घसरून सुमारे 5.6 लाख युनिटवर आली आहे. पुण्यात होणाऱ्या एमपीएससी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला अखेर पोलिसांनी परवानगी दिली आहे. आजची परवानगी न देता पोलिसांकडून उद्याची परवानगी देण्यात आली आहे. आज विद्यार्थ्यांचं एक शिष्टमंडळ आयोगाला भेटणार आहे. राज्यात सर्वत्र तापमानात वाढ झाली असताना पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील साठा देखील आटू लागल्यानं चिंतेचे ढग निर्माण झाले आहेत. जलाशयांमध्ये सध्या एकूण क्षमतेच्या 41% पाणीसाठा शिल्लक आहे. यामध्ये पुणे विभागात सर्वात कमी तर कोकणात जवळपास 50% साठा शिल्लक आहे. आर्थिक संकटात सापडलेल्या बेस्ट उपक्रमात आता कर्मचाऱ्यांची कमतरता भासू लागली आहे. उपक्रमात सध्या 25,562 अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत असून त्यातील निम्म्याहून अधिक कर्मचारी पुढील 2 वर्षात सेवानिवृत्त होणार आहेत आणि त्यामुळे येत्या काळात बेस्ट उपक्रमाची कोंडी वाढणार असल्याचं स्पष्ट झालंय.
रोजगार उपलब्ध करून देण्यात महाराष्ट्र देशातलं क्रमांक 1चं राज्य ठरलं असून रोजगार उपलब्ध करून देण्याची महाराष्ट्राची क्षमता 84% असल्याचं समोर आलंय. यात 78% दिल्ली दुसऱ्या स्थानावर आणि कर्नाटक तिसऱ्या स्थानावर असल्याचं इंडिया स्किल्स रिपोर्ट 2025च्या अहवालात समोर आलंय. सर्वाधिक रोजगार पुणे शहरात आहे. महाराष्ट्रानं जीएसटी संकलनामध्ये आपलं अव्वल स्थान कायम राखलंय. उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि तामिळनाडू, गुजरातसह इतर राज्यांना मागे टाकत 2024-25 या आर्थिक वर्षात महाराष्ट्रानं 2,25,319 कोटी रुपयांचा महसूल गोळा करत उत्तुंग भरारी घेतलेली आहे. हा महसूल राज्याच्या एकूण कर महसुलातील 60% जास्त आहे. एसबीआयनं आपल्या मुदत ठेवींवरील व्याजदरात 0.10% कपात केली आहे. सर्वसाधारण आणि ज्येष्ठ नागरिकांना देखील हा सुधारित दर लागू राहील. एसबीआयनं आपली अमृतवृष्टी ही योजना नव्या स्वरूपात आणली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यात काम करणाऱ्या तब्बल 34,000 कर्मचाऱ्यांना गेल्या 2 महिन्यांपासून पगार मिळालेला नाहीये. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत केंद्र शासनाच्या हिश्शापोटीचे 800 कोटी रुपये न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांना पगार देता येत नसल्याचं आरोग्य विभागाच्या सूत्रांनी सांगितलंय. राज्य सरकारनं नुकत्याच जाहीर केलेल्या नवीन वाळू धोरणाच्या अंमलबजावणीच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील नद्यांचं सविस्तर सर्वेक्षण 2 टप्प्यात करण्यात येणार आहे. लिलाव प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि ती प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी हे सर्वेक्षण वेळेत होणं सध्या गरजेचं आहे. त्यासाठी सध्या मान्सूनच्या अगोदर होणारं सर्वेक्षण लवकरच हाती घेतलं जाणार आहे. बनावट आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी नियुक्त्या करून सरकारला कोट्यावधींचा चुना लावल्याच्या घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. नागपूर विभागात 5 अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या 580 नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली असून या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी टोलबाबत मोठी घोषणा केली आहे. 15 दिवसात अशी पॉलिसी येईल की टोलबाबत कोणतीच तक्रार राहणार नाही, असं नितीन गडकरी यांनी म्हटलंय. फेब्रुवारी 2025 मध्ये राज्यातील 29,29,641 बेरोजगार तरुणांनी नोकरीसाठी नोंदणी केली आहे. त्याची आकडेवारी केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या नॅशनल करिअर सर्व्हिसनं नुकतीच जाहीर केली आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या रखडलेल्या 21 झोपडपट्टी पुनर्वसन योजना म्हाडाकडे सोपवण्यात आल्या आहेत. या योजनांमधील सर्वात मोठी मालाड आणि मालवणी येथील 14,000 झोपड्यांचा समावेश असलेली झोपडपट्टी पुनर्वसन योजना मार्गी लावण्यासाठी म्हाडाच्या मुंबई मंडळानं पाऊल उचललंय. या पुनर्वसन योजनेसाठी सल्लागार आणि वास्तुविशारदाची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तेलंगणा सरकारनं अनुसूचित जाती वर्गीकरणाच्या अंमलबजावणीबाबत एक सरकारी आदेश जारी केला आहे. असा आदेश काढणारं हे देशातलं पहिलं राज्य बनलंय.
आरे ते कुलाबा भुयारी मेट्रो मार्गिकेच्या बीकेसी ते वरळीपर्यंतच्या दुसऱ्या टप्प्यातील मेट्रो सेवेचा मुहूर्त ठरेनासा झालाय. या मार्गावरील मार्च अखेरीस प्रवासी सेवा सुरू करण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं होतं. ती डेडलाईन हुकल्यानंतर आता एप्रिलमध्ये प्रवासी सेवा सुरू करण्याचं ठरवलंय. मात्र मेट्रो रेल सुरक्षा आयुक्तांमार्फत सुरक्षाविषयक तपासणी स्लो ट्रॅकवर असल्यामुळे नवीन डेडलाईन देखील हुकण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबईतील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मुंबई मेट्रो 2Bच्या मार्गावर लवकरच प्रवासी सेवा सुरू होणार आहे आणि या मार्गावरील चेंबूर ते डायमंड गार्डन ते मंडाले मानखुर्द स्थानकादरम्यान मेट्रोची चाचणी अर्थात ट्रायल रन केली जाणार आहे. ब्रिटनमधील किंग्स क्रॉस स्टेशनच्या धर्तीवर CSMTचा पुनर्विकास करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला असून त्याचं आतापर्यंत 18% काम पूर्ण झालंय आणि या प्रकल्पासाठी 1800 कोटी रुपये खर्च होणार आहे. मध्य रेल्वेवरील शिवस्थानकासमोरील वाहतूक पूल गेल्या 8 महिन्यांपासून बंद आहे. धारावीतून शिवस्थानकात जाण्यासाठी असलेला भुयारी मार्ग बंद करण्यात आलाय. पूल पाडण्याच्या कामामुळे अनेक मार्ग बंद करण्यात आल्यानं स्थानकात ये जा करताना प्रवाशांची दमछाक होते. पार्किंगची समस्या सोडवण्यासाठी सध्या पालिकेनं शहरात ठिकठिकाणी स्वयंचलित वाहनतळं उभारण्याचं निश्चित केलं आहे आणि त्याच अनुषंगानं वाहनतळ उभारण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र माटुंगा येथील वाहनतळाला स्थानिकांकडून विरोध होत असल्यानं पालिका वाहनतळाचा प्रस्ताव गुंडाळण्याच्या तयारीत आहे. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये सहलीचा आनंद घेण्यासाठी पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून पर्यटकांसाठी खास पर्यटन बस सेवा सुरू केली आहे आणि त्यामुळे यंदाच्या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये या वातानुकूलित पर्यटन बस सेवेचा पर्यटक आणि भाविक प्रवाशांनी लाभ घ्यावा असं आवाहन PMP प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. म्हाडाकडून BDD चाळ पुनर्विकास प्रकल्पासाठी नियुक्त करण्यात आलेल्या वास्तुशास्त्रज्ञांच्या उपस्थितीमध्ये तक्रारदारांसोबतच फ्लॅटचं नुकतंच मोजमाप करण्यात आलं. यामध्ये RCC काम पूर्ण झालेल्या फ्लॅटचं क्षेत्रफळ 500 चौरस फूट भरलं, तर फिनिशिंगचं सर्व काम पूर्ण झालेल्या फ्लॅटचं क्षेत्रफळ 490 चौरस फूट भरलं. मुंबईमध्ये दरवर्षी पावसाळ्यापूर्वी 80% नालेसफाई झालीच पाहिजे असा इशारा पालिका आयुक्तांनी दिलाय. मात्र याला अभियंता आणि कंत्राटदारांनी वाटाण्याच्या अक्षता लावल्यात. केवळ 12% काम पूर्ण झालं असून 1.5 महिन्यात 68% काम कसं पूर्ण होणार असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. नवी मुंबईतील पालिकेच्या कार्यालयांमध्ये बायोमेट्रिक हजेरी मशीन बसवण्यात आली आहे. यासाठी लाखोंचा खर्च देखील करण्यात आलाय. मात्र तरीही कर्मचाऱ्यांचे पगार रजिस्टरवरील हजेरीच्या आधारे होत असल्यानं पालिकेच्या कामकाजावर नागरिकांनी सवाल उपस्थित केलाय. पवईतील निमस्तरीय जलाशयातील विद्युत उपकेंद्रात बिघाड झाल्यानं महापालिकेच्या एल विभागातील कुर्ला आणि चुनाभट्टीतील काही परिसराचा पाणीपुरवठा बंद आहे. तर काही भागात कमी दाबानं पाणीपुरवठा सुरू होता. दरम्यान दुरुस्ती पूर्ण झाल्यावर पवई उच्चस्तरीय जलाशय क्रमांक 2 भरून पाणीपुरवठा टप्प्याटप्प्यानं सुरळीत करण्यात येणार आहे. पुण्यात सामान्य प्रसूतींपेक्षा सिझेरियन प्रसूतीचं प्रमाण वाढू लागलंय. गेल्या 3 वर्षात सिझेरियन प्रसूतींमध्ये सातत्यानं वाढ होते आणि गेल्या वर्षभरात हे प्रमाण 60% पोहोचलंय. आरोग्य व्यवस्थेतील या बदलत्या चित्राबाबत तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केली आहे.
मुंबई APMCमध्ये बाजारात कोकण आणि परराज्यातील तब्बल 1,19,288 पेट्या आणि क्रेटची आवक झाली आहे. या हंगामातील कोकण हापूसच्या 84,000 पेट्यांची रेकॉर्ड ब्रेक आवक एका दिवसात झाल्याची नोंद झाली आहे. सध्या 4 डझनच्या पेटीचा दर आता 1,000 ते 3,500 रुपयांवर आलाय. मुंबई महापालिकेत चक्क ज्येष्ठ नागरिकांना देखील नोकरीची संधी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासाठी वयाची मर्यादा 65 ते 70 वर्षांपर्यंत ठेवण्यात आली आहे. मुंबई पालिकेनं सार्वजनिक आरोग्य खात्याच्या अखत्यारीत येणाऱ्या मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्थेसाठी वैद्यकीय अधिकाऱ्यासह अन्य कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. 2024 ते 2025च्या कालावधीमध्ये सुमारे 68,616 विविध वयोगटातील स्त्री पुरुष बेपत्ता झालेत. त्यात ज्येष्ठांचं प्रमाण हे 4,427 इतकं आहे. या हरवलेल्या ज्येष्ठांमध्ये स्मृतिभ्रंशांमुळे घरची वाट चुकणाऱ्या ज्येष्ठांचं प्रमाण लक्षणीय आहे, असं सामाजिक संस्थांचं निरीक्षण आहे. राज्यात केवळ 3.25 महिन्यात 212 गुन्ह्यांमध्ये 308 लाचखोरांनी 89,79,000 रुपयांची लाच घेतल्याचं एसीबीच्या कारवाईमधून समोर आलंय. यामध्ये 30 क्लास 1 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारच्या 47 खात्यांपैकी 30 खाती 3.25 महिन्यात लाचखोरीच्या यादीत आली आहेत. आरटीओनं मागील 5 वर्षात मुंबई शहर आणि उपनगरामध्ये एकूण 4,414 वाहन चालकांवर कारवाई करत त्यांचं ड्रायव्हिंग लायसन्स विविध कारणांसाठी रद्द केल्याचं समोर आलंय. मुंबईमध्ये भटक्या कुत्र्यांप्रमाणे भटक्या मांजरींचा त्रासही दिवसेंदिवस वाढत असून त्यांच्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता आणि आरोग्याच्या तक्रारी होत आहेत. या पार्श्वभूमीवर भटक्या कुत्र्यांप्रमाणेच आता भटक्या मांजरींचं देखील नियमित सर्वेक्षण करण्याचा निर्णय महापालिकेनं घेतलाय. अलिबाग जिल्ह्यात झालेल्या पशुगणनेचा प्राथमिक अहवाल पशुसंवर्धन विभागाला प्राप्त झालाय. पशुगणनेचं काम 100% पूर्ण झालंय. मात्र जिल्ह्यातील गाय म्हशींसह मेंढ्यांची संख्या घटलेली आहे. आता एक मोठी बातमी, नागपुरात गोळीबार करून एकाची हत्या करण्यात आलेली आहे. उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या धरमपेठ परिसरात गोळी झाडून ही हत्या करण्यात आली असल्याचं कळतंय. सोशा रेस्टॉरंटचे मालक अविनाश भुसारी यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास 4 आरोपी 2 मोटारसायकलवरून आले होते आणि त्यांनी भुसारी यांची गोळी झाडून हत्या केली. अंबाझरी पोलिसांकडून आरोपींचा सध्या शोध घेतला जातोय. पुन्हा एकदा बातम्या वेगवान स्वरूपात. केंद्र सरकारकडून प्राधान्य योजनेतील लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अन्नधान्यापैकी काही धान्य शिल्लक राहत असून हे सर्व धान्य लाभार्थ्यांना वितरित या योजनेतील लाभार्थ्यांच्या उत्पन्नाचे निकष नव्यानं तपासले जाणार आहेत. त्यासाठी राज्यस्तरावर एक समिती स्थापन करण्यात आली आहे. जुनं वाहन विक्री आणि खरेदी करताना कोणतीही फसवणूक होऊ नये यासाठी पुणे आरटीओ विभागाकडून जुन्या वाहन विक्रेत्यांना अधिकृत परवाना देण्यात येणार आहे आणि त्यामुळे वाहन खरेदी आणि विक्री करणाऱ्या ग्राहकांच्या अडचणी आता दूर होणार आहेत. ट्रेड सर्टिफिकेट नसतानाही दुचाकींची वाढलेली विक्री, एकाच ट्रेड सर्टिफिकेटवर अनेक दुकानं थाटणं आणि एकापेक्षा अनेक ब्रँडच्या गाड्या विकणं असे गैरप्रकार सर्रास घडतायत. आरटीओनं अशा विक्रेत्यांवर कारवाई केली असली तरी त्यांच्यावर नियंत्रण नसल्याचं फेडरेशन ऑफ ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशनचं म्हणणं आहे.
राजघराण्यांचा वारसा लाभलेला गोवळकोंडा ब्लू नावाचा अत्यंत दुर्मिळ हिऱ्याचा 14 मे रोजी लिलाव होणार आहे. जिनेवा येथील क्रिस्टीज या मॅग्निफिकंट ज्वेल्समध्ये या हिऱ्याला लिलाव होईल. गोवळकोंडा ब्लू हिरा एकेकाळी इंदोर आणि बडोदा येथील महाराजांच्या संग्रही होता. दौंड तालुक्यात सुमारे 20च्या जवळपास गोशाळा असून त्यापैकी 3 गोशाळा अनुदान प्राप्त आहेत. दरम्यान प्रत्येक गायीला दिवसाकाठी 50 रुपये अनुदान दिलं जातं. मात्र हे अनुदान पुरेसं नसल्याचं चित्र आहे. परिणामी गोशाळा चालवणाऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. उन्हाळ्यामध्ये पाण्याची मागणी वाढलेली असताना पाणी बचत करणं देखील आवश्यक आहे. अतिपाणी वापरामुळे आवश्यक त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे पुणे शहरातील मोठ्या सोसायट्यांना महापालिका पत्र लिहून पाण्याच्या काटकसरीनं वापर करण्यासाठी आवाहन करणार आहे. पुढील काही दिवसात हे पत्र सोसायट्यांना मिळणार आहे. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी अत्यावश्यक असलेला 7वा 70 मीटर लांबीचा स्टील पूल गुजरातमधील वडोदरा इथे उभारण्यात आलाय. रेल्वे मार्गावर हा 674 मेट्रिक टन वजनाचा मेक इन इंडिया स्टील पूल उभारलाय. बुलेट ट्रेन मार्गावर आतापर्यंत 7 पूल उभे केले असून 10,000 मेट्रिक टनापेक्षा जास्त वजनाचं हे पूल आहे. झोपडपट्टी मुक्त मुंबई करण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाकडून खासगी विकासकांच्या माध्यमातून झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवल्या जात आहेत. या योजनांना आर्थिक बळ मिळावं, त्या वेगानं पूर्ण व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र अधिनियमात बदल आणि सुधारणा करण्यात आली आहे. मुंबई बाजार समितीमध्ये रोज 1500 ते 1800 टन आंब्याची आवक होते आणि याशिवाय थेट शेतकरी ते ग्राहक या योजनेअंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात आंबा मुंबई आणि नवी मुंबईमध्ये दाखल होतोय. सर्व माध्यमातून यावर्षी 500 कोटी रुपयांची उलाढाल होण्याची शक्यता असून जुलै अखेरपर्यंत ग्राहकांना विविध प्रकारचे आंबे उपलब्ध होणार आहेत. गेटवे ऑफ इंडिया येथील प्रवासी जलवाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी रेडिओ क्लब आणि अपोलो बंदर इथे नवीन प्रवासी धक्क्याचं काम सुरू आहे. मात्र त्याला सुरुवातीपासूनच कुलाबावासियांनी विरोध केला आहे. ही जेट्टी दुसरीकडे स्थलांतरित करावी अशी मागणी करण्यात येते. यालाच पाठिंबा देत मिलिंद देवरा यांनी देखील मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलंय. महावितरणाच्या गो ग्रीन या ऑनलाईन वीज बिल भरणा योजनेकडे राज्यभरातील वीज ग्राहकांनी पाठ फिरवल्याचं स्पष्ट झालंय. योजना सुरू झाल्यापासून 7 वर्षात राज्यातील एकूण ग्राहकांच्या तुलनेमध्ये जेमतेम 1.5% ग्राहकच गो ग्रीन या योजनेमध्ये सहभागी झाल्याचं महावितरणाच्या आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. यासोबत.